लिंगनूर तालुका मिरज येथे सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री यल्लमादेवीच्या यात्रेचे जंगी आयोजन लिंगनूर तालुका मिरज येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री देवीच्या यात्रेचं नियोजन मोठ्या उत्साहाने करण्यात आलं आहे तर ही यात्रा गुरुवार दिनांक बारा डिसेंबर ते शनिवार दिनांक चौदा डिसेंबर अखेर भरवण्यात येणार आहे तर या कालावधीमध्ये गुरुवारी गंधोटी शुक्रवारी बोनी व शनिवारी म्हणजे मुख्य दिवशी कीच असा कार्यक्रम होणार आहे तर यात्रेच्या मुख्य दिवशी म्हणजे शनिवारी यात्रेमध्ये सर्व प्रकारच्या दुकान व्यवसायाची सोय करण्यात आली आहे यामध्ये मिठाई खेळणी पाळणे असे अनेक प्रकारचे व्यवसाय असणार आहेत तर प्रत्येक व्यापारी यांना ग्रामपंचायत मोफत जागा उपलब्ध करून दिली जाते त्याचबरोबर दुपारी तीन वाजता जंगी कुस्त्यांचे भव्य मैदानाचेही आयोजन यावेळी करण्यात आलं आहे तर या मैदानाचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे तर या उद्घाटन प्रसंगी सुशांत खाडे युवा नेते सागर वडगावे उद्योजक चंद्रकांत नलवडे मालक सह्याद्री कन्स्ट्रक्शन धनंजय कुलकर्णी युवा नेते काकासाहेब धामणे अध्यक्ष संजय गांधी समिती रावसो बेडगे सरपंच खटाव डॉक्टर अनिल कोरबू माजी उपसरपंच आरग तानाची यमगर सरपंच कुकटोळी हे उपस्थित राहणार आहेत अशी माहिती गावचे लोकप्रिय सरपंच पिंटू पाटील यांनी दिली तर यावेळी भव्य हाफ पिच नाईट क्रिकेट स्पर्धेचं आयोजनही यावेळी करण्यात आलं आहे तर सायंकाळी ठीक आठ वाजता सुतार बंधू कोल्हापूर यांचा झंकार बीट्स ऑर्केस्ट्रा या मनोरंजन कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन लिंगनूर गावचे सरपंच पिंटू पाटील उपसरपंच चंद्रकांत नाईक व सर्व सदस्य विकास सोसायटीचे चेअरमन मारुती बागे व्हाईस चेअरमन अजित नाईक व सर्व संचालक तसेच काडदेव पाणी वापर संस्था चेअरमन व्हाईस चेअरमन व सर्व संचालक तसेच दूध सोसायटीचे चेअरमन व्हाईस चेअरमन व सर्व संचालक यांनी केला आहे तर यावेळी गावचे तलाठी एस जी कगुडे ग्रामविकास अधिकारी एम आर सरगर ग्रामपंचायत क्लार्क काशीनाथ मगदुम संगणक परिचालक महेश तपकिरे शिवाजी नागनी शिपाई शिवशंकर काटे कोतवाल सूरज नाईक कर्मचारी हे उपस्थित होते सलामतप्रमाणे आमच्या लिंगोर गावच्या रामदैवत देवीची यात्रा दिनांक बारा ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजित केली आहे या यात्रेच्या निमित्तानं यात्रेचा मुख्य दिवस चौदा डिसेंबर हा असून या दिवशी तीन ते सहा या वेळेत जंगी कृष्णाचे मैदान सहा ते दहा वेळ ह्या वेळेत मनोरंजनाचा कार्यक्रम तसेच इतर देवीचे सर्व भाविक भक्तांसाठी इतर कार्यक्रम आयोजित केले आहेत तरी आपल्या लिंबूर आणि लिंगूरच्या परिसरातील सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित व्हावे की मी लिंगूरवाश याच्यातर्फे अमरविंदी होतो या यात्रेसाठी येण्यासाठी विरोध होऊन लिंगणूरपर्यंत जादाबोशीची सोय केलेली आहे तसेच भाविकांची या ठिकाणी यात्रेच्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं सोय केली आहे तरी आ, मी सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं आणि देवीचं दर्शन घ्यावं ही विनंती मी सर्वांना करतो किरकणी न्यूज करिता सहसंपादक दिलीप बनसोडे लिंगनूर चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा